थोड़ा चलो
थोड़ा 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 मुन्ना भाई आओ आओ
आओ आओ आओ और पीछे और पीछे और पीछे और पीछे।
चलो हो गया यार, चलो चलो।
अभी खामोश.
संगमनेर शहरामध्ये फार मोठ्या संख्येने आमचे युवक जे आहेत ते खेळाडू तयार होत असतात, वेगवेगळ्या पद्धतीचे खेळ खेळत असतात आणि या खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी अनेक वर्षांपासून शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अनेक क्रीडांगणं तयार झाली, परंतु काळाच्या ओघामध्ये त्या क्रीडांगणांची अवस्था ही थोडीशी खराब होत गेली, कारण वर्षानुवर्ष त्या ठिकाणी काम चाललेलं होतं, परंतु जसे जसं नवनवीन गोष्टी येत आहेत त्या गोष्टींमध्ये आपण मागं पडत राहिलो. आपण पाहिलं की सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल आपण केलं, तालुका पातळीवर तर राज्यातलं सगळ्यात उत्तम असं क्रीडा संकुल हे सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल आहे. त्याच धर्तीवर शहरामध्ये वेगवेगळे क्रीडांगणं तयार झाले पाहिजे याचा प्रयत्न कायमच नामदार बाळासाहेब थोरातांनी कायम केला. आणि आपण पाहिलं असेल की इथे यंग नॅशनलचं ग्राउंड जोर्वे नाक्यावर इथं जे स्टेज आहे, इथं जी खोली आहे ती सुद्धा बाळासाहेब थोरातांनी त्यांच्या आमदार निधीमधून तेव्हा दिली होती. त्याला अनेक वर्ष झाले, आता 15 वर्ष त्याला झाले तेव्हा ती खोलीला आपण पैसे त्या ठिकाणी दिले होते, स्टेजला आपण पैसे दिले होते. त्याच्यानंतर रणजित स्पोर्ट्स क्लब आपण पाहिलं असेल का त्या ठिकाणी देखील अत्यंत चांगल्या पद्धतीने खेळाडू काम करतात. तर असे जे शहरामध्ये जे सगळे क्रीडांगण आहेत याचा विकास झाला पाहिजे, यासाठी मी सातत्याने प्रयत्न करून या क्रीडांगणांसाठी भरघोस असा निधी शासनाकडून मंजूर करून आणला. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल जे आहे ज्याच्यासाठी सहकार महर्षी स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब थोरातांनी पुढाकार घेतला, तिथं जागा नव्हती, नगरपालिकेची जागा नाही आहे ती जागा गोखले एज्युकेशन सोसायटीची जागा होती. भाऊसाहेब थोरातांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन तिथे जागा कमी पडत होती तर शेतकी संघ जो आहे आपला संगमनेर तालुका शेतकी संघ, त्याची 1 एकर जागा विना मोबदला विना आट स्टेडियमला दिली आणि त्याच्यातून ते स्टेडियम उभं राहिलेलं आहे आणि म्हणून आपण त्याला सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल नाव दिलेलं आहे. मग त्या धर्तीवर आता ते क्रीडा संकुल देखील 15 वर्षापूर्वी आपण तयार केलं, तिथे पण अजून नवनवीन गोष्टी करणं गरजेचं आहे. त्या गोष्टी करण्यासाठी 3 कोटी रुपयाचा निधी क्रीडा खात्याच्या मार्फत आपण मंजूर करून आणला. बॅडमिंटन स्टेडियम, बॅडमिंटन हॉल जो आपला आहे तो जुना झालेला आहे, तो नवीन बॅडमिंटन हॉल करण्यासाठी त्याची जी भिंत सिद्धार्थ शाळेच्या बाजूची आहे ती वाकलेली आहे, ती भिंत नवीन परत करण्यासाठी अजून महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन आणि BCCIच्या अधिकाऱ्यांनी मध्यंतरी आपल्या क्रीडा संकुलला भेट दिली आणि त्यांनी सांगितलं की अजून या चार गोष्टी जर तुम्ही केल्या तर आम्ही अजून तुमच्या खेळाडूंना त्या ठिकाणी पाठवू शकतो आणि त्यांना देखील त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पुढे जायला संधी क्रिकेटमध्ये राहू शकते. तर ती जी डागडुजी करायची आहे त्याला जो निधी लागणार आहे त्या सगळ्याला मिळून आपण 3 कोटी रुपयाचा निधी क्रीडा विभागाकडून मंजूर करून घेतला. राहिला प्रश्न यंग नॅशनलचा, तर यंग नॅशनल ग्राउंड जे आहे ते मी 1.5-2 वर्षापूर्वी इथले नगरसेवक वसीमभाई यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इथं क्रिकेटच्या स्पर्धा झाल्या होत्या, त्या स्पर्धेला मी आलो होतो आणि त्यावेळेस मी पाहिलं की या क्रीडांगणाची आता थोडीशी दुरावस्था झालेली आहे. त्यावेळेस मी जाहीर केलं होतं 2 वर्षापूर्वी की इथे मी मुलांसाठी लाईटची व्यवस्था करेल आणि साईडला बसण्याची, जसं स्टेडियमला छोट्या पायऱ्या असतात त्या पद्धतीने व्यवस्था करेल आणि ते काम करण्यासाठी 1 कोटी रुपयाचा निधी हा आपण या ठिकाणी यंग नॅशनलच्या ग्राउंडला देखील दिलेला आहे. हा जो यंग नॅशनलच्या ग्राउंडला पण जो आपण 1 कोटीचा निधी दिला आहे याच्यामुळे आता या ग्राउंडला कंपाऊंड तयार होणार आहे, म्हणजे कोणी अतिक्रमण करू शकणार नाही, त्या जागेमध्ये खेळाडू सोडून दुसरं कोणी जाणार नाही. त्यासाठी तिथे आपण कंपाऊंड वॉल आणि कंपाऊंडच्या आतमध्ये पायऱ्या, जेणेकरून आपण तिथं व्हॉलीबॉल असेल, बास्केटबॉल असेल किंवा क्रिकेट असेल, कुठल्याही पद्धतीचे सामने जर घेतले तर तिथे लहान मुलं असतील किंवा जे प्रेक्षक असतील त्यांना बसायची व्यवस्था त्या ठिकाणी तयार होईल. म्हणजे आतमध्ये सामने चालतील, बाजूनी लाईट लागलेले असतील आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी लोकांना, प्रेक्षकांना बसायची देखील सोय होईल, जेणेकरून या भागातल्या आता मी बऱ्याच वेळा पाहतो की संध्याकाळी इथं मुलं व्हॉलीबॉल खेळत असतात, बास्केटबॉल खेळत असतात किंवा क्रिकेट खेळत असतात. या मुलांना एक अद्ययावत व्यवस्था या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आपण या निमित्ताने केलेला आहे. खरं तर आजपर्यंत आपण कधी कुठलाही निधी मंजूर करून आणला, कधी मंजूर केला, कधी कामं झाले, कधी झाले, करोडो रुपयाचे कामं शहरात झाली, पण आपण त्याचा गाजावाजा कधी करत नाही आणि भूमिपूजनाचे कार्यक्रम सुद्धा आपण फार कमी करतो. जेव्हा गरज पडेल तेव्हाच आपण भूमिपूजनाचं काम करतो किंवा शक्यतो आपण लोकार्पणाचे कार्यक्रम हे जास्त करत असतो. मात्र आता काही काळामध्ये असं फॅड सुरू झालेलं आहे की करायचं एकानी आणि दुसऱ्यांनी त्याच्यावर नाव करायचं, हा जो प्रकार चालू झालेला आहे त्या प्रकारामुळं नाईलाजास्तव आता प्रत्येक छोट्या मोठ्या कामाचा आम्हाला सांगावं लागणार आहे येऊन. आता शहरामध्ये ई टॉयलेट 21 फेब्रुवारी 2024ला, 21 फेब्रुवारी 2024 म्हणजे आजपासून जवळजवळ 1 वर्ष आधी मी मंजूर करून 10 ठिकाणी अद्ययावत ई टॉयलेट आणले. असे अद्ययावत आहेत की तुम्हाला मुंबई पुण्यामध्ये सुद्धा ई टॉयलेट असे दिसणार नाही. इतके चांगले टॉयलेट शहरामध्ये 1 कोटी रुपयामध्ये 10 ठिकाणी आपण मंजूर करून आणले. आता मंजूर करून आणल्यावर काही लोक म्हणायला लागले का ते मीच केले, मीच केले. आता मीच केले 21 फेब्रुवारी 2024ला कोण होतं हे सगळ्या जगाला माहिती आहे. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये माझं काय हरकत नाही. माझं सगळ्या आमच्या विरोधी कार्यकर्त्यांना, विरोधी पक्षातल्या नेत्यांना मला एवढंच सांगणं आहे की तुम्ही निधी मंजूर करून आणा, तुम्ही विकासाचे कामं करा, आम्ही तुमचं कौतुकच करू, आम्ही तुमचं अभिनंदन करू, आम्ही तुमच्यासाठी तिथं 100% तुमच्या अभिनंदनाचा ठराव करू. मात्र जे काम आम्ही केलंय त्याला आम्हाला श्रेय घेऊ द्या, जे काम तुम्ही करणार आहे त्याचं श्रेय बिनधास्तपणे तुम्ही घ्या. आम्ही तुम्हाला 1 टक्काही आडवं येणार नाही. आम्ही दुसऱ्याच्या कामावर स्वतःचा झेंडा लावणारे आम्ही कार्यकर्ते नाही. आमच्या कामाचा झेंडा आम्हाला लावू द्या, तुमच्या कामाचा झेंडा तुम्ही लावा, आपली कुठली हरकत नाही. शेवटी तुमच्या माध्यमातून का होईना किंवा माझ्या माध्यमातून का होईना शहराचाच विकास होतोय. त्याच्यामुळं हे आपण जे काय करतोय हे शहराच्याच विकासासाठी करतोय. त्याच्यामुळे त्याच्या श्रेयवादाचा कृपा करून कोणी प्रयत्न करू नका, याच्यात राजकारण आणू नका, एवढंच मला आज या निमित्ताने सांगायचंय. धन्यवाद.
1 कोटी निधी मंजूर केलं, हा काम केव्हापर्यंत होईल?
खरं तर हे काम 21 फेब्रुवारी 2024ला मंजूर झालेलं आहे, परंतु आपल्याला माहिती की त्याच्यानंतर लगेच लोकसभेची निवडणूक लागली, त्याच्यानंतर लगेच विधानसभेची निवडणूक लागली, त्यामुळे हे काम सुरू व्हायला उशीर झाला. आता हे काम आजपासून चालू झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला हद्दीचा पण प्रश्न होता की आपल्याला नॅशनल हायवेची, कारण हा हायवे आहे, त्याची परवानगी घ्यावी लागत होती, याला किती अंतर सोडून बांधकाम करायचं काय, याच्या परवानगीमुळे थोड्या दिवस त्याला उशीर झाला होता. पण हे काम चालू होईल, पुढच्या 2-3 महिन्यामध्ये काम पूर्ण होईल. याच्यामध्ये आम्ही ठेकेदारांना सांगितलेलं आहे की इथं पावसाचं पाणी साठण्याचं प्रमाण पण मोठ्या प्रमाणावर आहे, त्यामुळे गटार इथं व्यवस्थित झाली पाहिजे, नाल्यांमध्ये बरोबर पाणी खाली उताराने गेलं पाहिजे, जेणेकरून इथे पावसात देखील इथं मुलांना खेळता आलं पाहिजे. त्याबरोबर त्याची हाईट खाली असल्यामुळं कोणालाही तिथं दुसरे काही वापर त्या क्रीडांगणाचा करता येणार नाही, फक्त क्रीडांगण म्हणूनच मुलांना खेळण्यासाठीच त्याचा वापर इथून पुढच्या काळात होईल याची मला खात्री आहे.
म्हणजे आपण जे 2.5 वर्षापूर्वी जे शब्द दिलं होतं यंग नॅशनल ग्राउंडच्या मुलांना, हे शब्द 1.5 वर्षापूर्वी हे शब्द आपण आज पूर्ण करतो असं लोकांना वाटतं.
निश्चितच वसीमभाईंच्या वाढदिवसाच्या दिवशी मी आलो होतो, तेव्हा शब्द दिला होता आणि ते काम पूर्ण होतं, याचा विशेष आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे.